काय म्हणता शेतकरी मंडळी, मजा आहे ना? अहो मजा असायलाच पाहिजे, कारण शेतकरी मजेमध्ये असला की बाकी सगळ्यांची मजाच मजा असते. तर आजचा जो आपला विषय आहे की कापूस पिकामध्ये होणारी पातेगळ, पातेगळ कापसामध्ये का बरं होते, त्याचे काय कारणे आहेत आणि कमी खर्चामध्ये हे जे पातेगळ आहे याचा उपाय काय आहे, पातेगळ आपल्या वावरामध्ये झाली पाहिजे नाही, अत्यंत कमी खर्चामध्ये याच्या उपाययोजना आपण पाहणार आहे. म्हणजे पातेगळ का बरं होते आणि त्यावर उपाययोजना काय आहेत सविस्तर माहिती आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहे. म्हणून तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि उजव्या हातावर जेवण्या हातावर जे बटन दिसतं काळ्या कलरचं ते दाबून द्या आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. चॅनलला सबस्क्राईब करायला एक रुपये खर्च आपल्याला, परंतु रोज लाख मोलाची माहिती हे आपल्यापर्यंत येत राहणार आहे. आता सगळ्यात पहिला प्रश्न, कापसामध्ये होणारी हे पातेगळ, पातेगळ का बरं होते? दोन गोष्टी प्रामुख्याने लक्षात घ्या. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या भागामध्ये आपल्या शेतामध्ये जर कंटिन्यू पाऊस सुरू असेल, रोज पाऊस सुरू असेल, दोन तीन दिवस गेले पाऊस आहे पाऊस आहे, तर यामुळे पातेगळ होते. कारण काय, तर कारण सूर्यप्रकाश आपल्या कापसाला आपल्या जमिनीला मिळत नाही आणि त्यामुळे जमीनची वापसा आहे ही वापसा होत नाही. मग आता जमीन पाहिल्या पूर्णपणे ओलावा आहे, पूर्ण ओल आहे, कारण मागच्या एका महिन्यापासून पाऊस सुरू आहे. तर जो कुठेतरी सूर्यप्रकाश आपल्या पिकांना मिळाला पाहिजे तो मिळत नाही, कारण रोजचं वातावरण खराब असते, ढगाळ वातावरण असते, पावसाळा वातावरण असते, त्यामुळे पातेगळ त्या ठिकाणी होते. तर हे प्रामुख्याने जनरल जे आहे म्हणजे मोठं कारण जे आहे आणि सार्वत्रिक कारण हे पहिलं आहे की म्हणजे जमीन ओली असणे आणि जमीन वापसा न होणे. दुसरं महत्त्वाचं कारण जे की बरेच शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये आम्हाला पाहायला मिळते ते म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता. कापूस हे जे पीक आहे याला खत व्यवस्थापन जर आपण चांगल्या पद्धतीने केलं नाही तर हमखास पातेगळ त्या ठिकाणी होणार आहे. कारण ज्यावेळेस आपण कापसाला खत देतो यामधलं जे स्फुरद आणि पलाश आहे हे लागायला थोडा उशीर लागते आणि म्हणून लवकर जर आपण खत व्यवस्थापन केलं किंवा कारण जर आपण सुरुवातीला योग्य बेसल डोस दिला तर मग पातेगळ आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु अन्नद्रव्याची कमतरता जर भासली, खत व्यवस्थापन आपण कमी केलं असेल किंवा उशिरा केलं असेल तर मग पातेगळला आपल्याला सामोरे जावे लागते आणि जेवढी पातेगळ होणार आहे तेवढं नुकसान आपलं होणार आहे हे आपण लक्षात घ्या. कापसा पिकामध्ये समजा आता हे जेवढे पाते फुले लागले असतील याला खायला जर अन्नच नसेल, अन्नद्रव्य नसेलच तर पातेगळ जे आहे ते त्या ठिकाणी होणारच आहे. कारण जेवढं यामध्ये फुले असतील, बोंडे असतील, पाते असतील, याला या झाडाला जेवढं अन्नद्रव्य लागणार आहे याची कमतरता भासली, अन्नद्रव्याची जर कमतरता भासली तर ते पूर्णपणे पात्या फुलं ते सोडून देते आणि मग आपल्याला पातेगळ पाहायला मिळणार आहे. प्रामुख्याने हेच कारण आपल्याला पाहायला मिळतात. आता कमी खर्चामध्ये आपण पातेगळवर काय उपाययोजना करू शकतो ते आपण पहा. त्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कामाची माहिती आपल्यापर्यंत येत राहणार आहे. पहिलं म्हणजे जर खत व्यवस्थापन आपलं राहिलं असेल तर आपण लवकरात लवकर करून घ्या. बरेच शेतकरी बंधू काय करतात की पाऊस आहे बा, खत चालत नाही, तर आपण जर सरत्यांना खत दिलं म्हणजे एक माणूस सोडून मागून सरतं दिलं तर चांगल्या पद्धतीनं खत व्यवस्थापन होते, याचा व्हिडिओ आपण अगोदर दिलेला आहे. तर खत व्यवस्थापन आपलं राहिलं असेल यामध्ये आपण नत्रस, स्फुरद, पालाश आणि सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य आहे हे आवश्यक घ्या आणि हे खत व्यवस्थापन करून आपण लवकरात लवकर खत देऊन द्या जर आपलं खत व्यवस्थापन राहिलं असेल तर.
दुसरं म्हणजे आता फवारणीच्या माध्यमातून आम्हाला बा हे पातेगळ आहे हे थांबवायची आहे, तर आपण कुठला फवारणी घेतलं पाहिजे कमी खर्चामध्ये, तर जे आपली फवारणी बाकी असेल त्या फवारणीमध्येच आपल्याला काही घटक ॲड करायचे आहेत, जेणेकरून हे पातेगळ जे आहे ते आपली थांबली पाहिजे. कारण की जेवढी पातेगळ होणार आहे तेवढं नुकसान आपलंच होणार आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्याची आहे त्यामध्ये आपण चिमणीस कॉम्बी हे घेऊ शकता. हे चिमणीस कॉम्बी जे आपल्या पूर्वा कंपनी चिमणीस कॉम्बी येते किंवा इतरही कंपन्या याचं उत्पादन करतात, एक बी एस एफचं येते, तर हे आपण घेऊ शकता. यामध्ये जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे पाहायला मिळतात. तर याचा आपण त्या ठिकाणी आपण करू शकता पंचवीस ते तीस ग्रॅमनं, किंवा जे आपल्याला वीस टक्केवाला बोरॉन असते हे बोरॉन आपल्याला घ्यायचं आहे वीस ग्रॅम. यानं काय होते, बोरॉन आपल्या झाडांना एक ताकद देते आणि आणि बोरॉन हे चांगले एक अन्नद्रव्य आहे. म्हणजे आपल्या पिकामध्ये कापूस पिकामध्ये अन्नद्रव्य कमतरता भरून काढण्यासाठी बोरॉन खूप चांगल्या पद्धतीने काम करते आणि आपल्या बोंडाचा आकार जो आहे हा मोठा करण्याचं काम सुद्धा बोरॉन करते. किंवा शेतकरी बांधवांनो, जे आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत पाहायला मिळते यामध्ये स्फुरद आहे आणि पालाश आहे. म्हणजे आपलं जर खत व्यवस्थापन बाकी असेल तर आपण खत व्यवस्थापन काय देतो, नत्र स्फुरद पालाश. यामधला जो स्फुरद आहे आणि पालाश आहे हा लागायला वेळ घेते, परंतु जे विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस हे ग्रेड आहे, स्फुरद आणि पालाश आहे हे लवकर पिकायला लागते, त्यामुळे कुठेतरी एक चांगली पातेगळ थांबवते आपल्या पिकाची. तर यापैकी एक आपण चिमणीस कॉम्बी घेऊ शकता, वीस टक्क्याला बोरान घेऊ शकता, किंवा झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खत देऊन आपण हे फवारणी घेऊ शकता. किंवा आपलं खत व्यवस्थापन बाकी असेल तर आपण खत व्यवस्थापन करून घ्या, पातेगळ आपली कुठेतरी थांबणार आहे. आणि पा शंभर टक्के पातेगळ थांबेल असं कुठलं औषध आजपर्यंत निघालेलं नाही. म्हणून अफवांना बळी पडू नका किंवा फसवेगिरी आपल्यासोबत होऊ शकते, हे गोष्ट लक्षात घ्या. हे पूर्णपणे आपलं कापूस पीक आहे, अत्यंत कमी खर्चामध्ये आपण हे नियोजन केलं आहे. म्हणजे तीनच फवारण्या यामध्ये आतापर्यंत आपण घेतलेलं आहे. सध्या पूर्णपणे पाते फुलीवर बोंड्यावर त्या ठिकाणी कापूस पीक आहे. कमी खर्चामध्ये चांगलं नियोजन केलं पाहिजे तरच आपल्याला कापूस पीक पिकणार आहे. कारण कसं आहे, आमदनी अठ्ठन्नी आणि खर्चा रुपया असा प्रकार कापसामध्ये सुरू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान जय किसान.